विद्यायत्तं ते यतित्वं न शक्यं त्यक्तुं प्राप्तं त्वद्वशत्वं ममापि. इत्युक्त्वा सा मंत्रमस्योपदिश्य स्वीयं देवी पश्यतोऽन्तर्दधेद्धा. विद्यायतं म्हणजे दैवी संकल्पाप्रमाणे, यतित्वं संन्यासाश्रम, ते म्हणजे तुझ्याकडून, त्यक्तुम म्हणजे सोडण्यासाठी, त्याग करण्यासाठी, न शक्यम म्हणजे शक्य होणार नाही, ममापी म्हणजे मला देखील, प्राप्तम म्हणजे दैवी योगाने मिळणारे, त्वद्वशत्वम म्हणजे तुमच्या अधीन होणे, त्यक्तुम न शक्यम म्हणजे सोडणे शक्य होणार नाही, त्याग करणे शक्य होणार नाही. सा देवी म्हणजे ती देवी सरस्वती, अस्य या व्यंकटनाथाच्या, स्वीयं स्वकीय, मंत्रम उपदिश्य मंत्रोपदेश करून, अस्य पश्यतः हे पाहत असतानाच, अंतर्दधे म्हणजे अंतर्धान पावली. अद्धा अशा प्रकारे. अशा प्रकारे व्यंकटनाथाचार्यांनी संन्यास स्वीकारावा म्हणून विस्तृत असा उपदेश केल्यानंतर उपदेशाची सांगता करत असताना विद्यादेवी सरस्वती व्यंकटनाथाचार्यांना म्हणाली की तुम्ही संन्यास स्वीकारणे हे विधिलिखित आहे, ते टाळणे तुम्हाला देखील शक्य होणार नाही आणि तुमच्या वश होणे म्हणजेच तुमच्यामध्ये वास करणे हे मला करावेच लागेल, हे सोडणे मला देखील शक्य होणार नाही. म्हणजे तुम्ही संन्यास स्वीकारणार आणि त्यानंतर तुमच्यामध्ये मी वास करणार. असे सांगून व्यंकटनाथाचार्यांना मंत्रोपदेश देखील देऊन व्यंकटनाथाचार्य पाहत असतानाच विद्यादेवी सरस्वती तेथून अंतर्धान पावली.